नमस्कार, आज आपण आलेलो आहे purandar तालुक्यातील nira या ठिकाणी. आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे, पंधरा ऑगस्ट, आणि दिनांक बारा ऑगस्टपासून या ठिकाणी अकबर सय्यद हे सामाजिक कार्यकर्ते काही मागण्या घेऊन आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून आत्ता जाणून घेऊया की नक्की त्यांनी जे उपोषण केलेलं आहे ते कोणत्या कारणासाठी केलेलं आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत. तर आता आपण अकबर सय्यद यांच्याकडून ह्या गोष्टी जाणून घेऊयात.
मी nira शिवतक्रारचा रहिवासी असून nira शिवतक्रारमध्ये दोन हजार अठरा एकोणीस साली अठरा लाख पंचवीस हजार एकशे छत्तीस रुपये बाजार कर थकबाकी आहे. ती थकबाकी आज तागायत अजून तशीच आहे. त्याची चौकशी गट विकास अधिकाऱ्यांकडे दोन हजार एकोणीस सालीच झाली. त्याच्यात अठरा लाख पंचवीस हजार तात्काळ भरणा करून घेण्यात यावा ठेकेदाराकडनं असं रीतसर गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतला लेटर काढलं, पण त्याची थकबाकी अजून भरणा झालेली नाही आहे. ह्या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे. बारा ऑगस्टपासून उपोषणाला बसलेलो आहे. तर त्याच्यात आमची अशी मागणी, दोन हजार अठरा एकोणीसला आठ लाख त्र्याण्णव हजार रुपये ठेकेदार थकीत असताना परतचा दुसऱ्या वर्षाचा ठेका ज्या ग्रामसेवकांनी दिला त्या ग्रामसेवकाला निलंबित करण्यात यावे की मागीलच थकीबाकी असताना पुढील ठेका त्याला दिलाच कसा. म्हणून आमची मागणी की त्या ठेके ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करण्यात यावे आणि अठरा लाख पंचवीस हजार रुपये व्याजासहित ग्रामपंचायतला भरणा करण्यात यावा असे आदेश व्हावेत. आम्ही बारा ऑगस्टपासून उपोषणाला बसलेलो असून गट विकास अधिकारी ग्रामपंचायतमध्ये येऊन सुद्धा दोन तास चौकशी करून सुद्धा घटनास्थळी उपोषणकर्त्याला भेट दिली नाही, ही दुर्दैव आहे.
म्हणजे आत्तापर्यंत ह्या आंदोलनस्थळी तुमच्या प्रशासनाचा कोणता अधिकारी भेटण्यासाठी आलेला नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
पंचायत समितीचा एकही अधिकारी आलेला नाही आहे. आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि सरपंच येऊन गेले, सरपंच उपसरपंच, पण ज्यांना अपेक्षित होतं, ज्यांनी जो आदेश दिला ते आमच्या घटनास्थळी अजून आलेलं नाही. आमची विचारपूसही केलेली नाही त्यांनी.
याबाबत तुम्हाला संबंधित विभागांकडून तुम्ही उपोषणाला बसल्यापासून कोणता पत्रव्यवहार झालेला आहे की तुम्हाला कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे, तुम्ही आंदोलन करू नका किंवा तुम्ही आंदोलन मागे घ्या?
पंचायत समिती पंचायत समितीने आम्हाला काहीच दिलेलं नाही, पण पंचायत समितीने गट ग्रामसेवकाकडे एक लेटर दिलं होतं. त्या लेटरमध्ये असं त्यांचं म्हणणं आलं आहे की बाबा आम्ही जो ठेकेदार आहे त्याच्यावर आम्ही दिवाणी दावा दाखल करतो. तर आमची अशी मागणी, दिवाणी दावा दाखल न करता फौजदारी दावा दाखल करण्यात यावा आणि जी शासन नियमाप्रमाणे असेल ती योग्य ती कारवाई त्यांच्यावर व्हावी.
मग आज तुमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे, तर तुम्ही काय काय सांगू इच्छिता आता?
काय निर् निर्णय लवकरात लवकर घेण्यात यावा प्रशासनाने आणि योग्य तो निर्णय असावा. योग्य मागण्या आमच्या मान्य होत नाही तोवर आम्ही उपोषणावरून काय उठणार नाही.